हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर माझ्या घरासमोरची ही नारळाची झाडं आणि हे दादा पहा किती उंच गेलेत, तर कसे गेलेत हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चला बघूयात आम्ही काय काय करतोय ते. चारुताई वरती चढू नये म्हणून आम्ही ते जे लावलंय लोखंड, त्याच्यामुळे त्यांना चढता येत नाहीये.
भगवान नाव आहे त्याचं.
तर आमचे हे भगवान दादा वरती चढतायत. बापरे,
इंडियन मंकी मॅन.
हळूहळू ते त्याच्यावर पाय सरकणार.
पाय सरकेल.
नाही, तिथून तू वर गेला का तो फटाफट वर जातो.
हो
आता जाईल तो.
बापरे, तो पत्रा पायात घुसायची भीती वाटते मला.
नाही नाही, त्याला हे केलंय ना, फोल्ड केलंय त्याला.
तर अर्ध्याहून जास्त झाडावरती ते भगवान दादा चढलेले आहेत. वरती गेल्यावर ते थोडेसे थकतात, हळूहळू वरती चढतात. पण गेल्या 3 वर्षापासून ते आमच्याकडे कंटिन्युअस नारळ काढण्यासाठी येतात. उन्हाळ्यात आम्ही दरवर्षी नारळ काढतो, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडगार नारळाचं पाणी प्यायला खूप भारी मस्त वाटतं. अगदी कोकणात आल्यासारखंच वाटतं आम्हाला मस्त. तर भगवान दादा वरपर्यंत पोहोचलेले आहेत.
इंडियन स्पायडरमॅन. हा.
बोल. आणि काहीच नाही, रस्सी नाही काही, म्हणजे फक्त हाताच्या टेक्निकनी चाललंय तो, हात आणि पायाची टेक्निक.
तर फक्त हाताच्या आणि पायाच्या साहाय्याने ते कसे वरती जातात हे सगळं मला हे सांगत होते एकदम मस्त. तर भरपूर नारळ त्यांनी काढलेले आहेत. जे सुकलेले नारळ त्यांनी एक एक करून काढून खाली टाकलेले आहेत, त्याचं सुक्कं खोबरं होणार आहे. तर आता पूर्ण घडच त्यांनी खाली टाकलेला आहे. तर अशा प्रकारे सगळे नारळ आता ते आम्हाला काढून देणार आहेत. तर फायनली भगवान दादा एकदम नारळाच्या मध्यभागी वरती गेलेले आहेत आणि आतमध्ये जे पाण्याचे नारळ आहेत ते नारळ ते आता आम्हाला काढून देणार आहेत. एकदम मध्यभागी वरती तुम्हाला हे पहा मी दाखवते, तर तिथे ते आहेत. आणि आता त्यांना कोयता खालून वरती द्यायचा आहे. तर खाली एक दुसरे दादा आहेत, त्यांना ते रश्शीला कोयता बांधून देणार आणि मग तो कोयता ते वरती घेऊन जाणार आहेत. तर इथे हे कोयता बांधतायत हे पहा इथे, आणि मग तो कोयता आता वरती देणार आहेत. तर कोयता म्हणजे सुरीच आहे ती, पण त्यांची सुरी आहे कोयत्यासारखी, खूप धारदार सुरी आहे. त्यांनी नारळसुद्धा खूप छान ते आपल्याला मस्त कट करून देणार आहेत पिण्यासाठी, ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे एकदम टेक्निकनी हे सगळं काम करतात व्यवस्थित. तर नारळ कापायचा चाकू फायनली त्यांनी वरती घेतला आणि ते मस्त आरामशीर वरती बसलेत आणि खालून सगळे इंटरेस्टनी बघतायत त्यांना की ते कसे सगळे नारळ काढतायत. खूप साऱ्या कैऱ्या पाडल्या त्यांनी आमच्या.
पहिलं का बिलकुल थांबत नव्हता वर जाईपर्यंत. आता 2-3 वेळा थांबला. हे लांब फेक ना, कैऱ्या पडतात राव.
तर वरून नारळ टाकत असताना खाली कैऱ्या पण पडतायत. तर हे त्याला सांगतायत की तू नारळ व्यवस्थित टाक म्हणजे कैऱ्या पडणार नाही. तर झाडाला कैऱ्यासुद्धा खूप आलेल्या आहेत. तर ह्या वर्षी आम्ही फुल एन्जॉय करणार आहे. मस्त हे पहा, घड नारळाचा आता खाली आलेला आहे. तर सुंदर असं शहाळं आम्ही पिणार आहे छत्रपती संभाजीनगरमधले. तर कोकणातला अनुभव आमच्या घरी आम्हाला घ्यायला भेटणार आहे. एकदम मस्त भारी वाटते. तर तो हे पहा, एकदम वरती तो आणि तिथून त्याने हा घड खाली सोडलेला आहे. तर खाली सगळे उभे आहेत, घड खाली भिंतीच्या पलीकडून त्याने खाली सोडला आहे. कोकण आमच्या घरात.
हे फक्त
कुठे नारळ कुठे काढलेले सगळे?
हे तिथे दिल्यात.
ते काय इकडे जिन्यात जिन्यात.
ती काढलं. ओ बाबा,
तिथे याच्यात पण आहे ना मला वाटतं नारळच.
ते गावठी नाही ते.
आणि मग खाली आल्यानंतर सगळे नारळ आम्ही कापून घेतोय. जवळजवळ 30 ते 35 नारळ त्याच्याकडून कापून घेतोय, कारण की लास्ट टाईम आम्ही त्याच्याकडून 2-4च नारळ कट करून घेतले आणि नंतर आम्हाला ते कट करायला जमले नाही. दिसायला सोपं आहे पण कट करायला खूप अवघड आहे. तर त्याची जी सुरी आहे, चाकू आहे, तर तो त्याच्याबरोबर एकदम व्यवस्थित असं त्याला कट करता येतं. आपल्याला घरी जमत नाही. लास्ट टाईम आम्ही 5 रुपये देऊन नारळ कट करून, म्हणजे आम्हाला एक नारळ 10 रुपयाला पडला होता, पण ह्यावेळेस आम्ही त्याच्याकडून भरपूर नारळ कट करून घेतलेत. आणि मग बाकी बघूयात पुढे. त्याचे ह्या साईडला काही ना काही काम असतं, तर तो जेव्हा येईल तेव्हा आम्हाला हे सुद्धा जे नारळ आम्ही काढलेले आहेत, उरले आहेत अजून जे कट केलेले नाही आहेत, तर ते सुद्धा तो आम्हाला नंतर कट करून देईल असं म्हणाला आहे. तर आता बघूयात, बाहेर जेवढे नारळ आहेत तेवढे कट करून घेतो आहे आम्ही. मागे बॅगमध्ये सुद्धा ज्या गोण्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा सुकलेले नारळ आहेत. तर 2 ते 3 गोण्या सुकलेले नारळ आणि हे ओले नारळ असे भरपूर नारळ निघालेले आहेत आणि अजून काही नारळ काढणं बाकी आहे. तर इथे आता मस्त असं नारळ पाणी आम्हाला प्यायला भेटणार आहे. कोकणातला आनंद इथे आमच्या घरी एकदम मस्त भारी. तर नारळाच्या पाण्यापासून व नारळापासून एक रेसिपीसुद्धा मी बनवायची ठरवलेली आहे, तर तीसुद्धा मी पुढे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर नक्की ती तुम्ही पहा.
नारळ.
घरच्या नारळाचं पाणी पिण्यात मजा एकदम भारी, एकदम मस्त. आम्ही याला पाणी घातलं, त्यांनी आम्हाला पाणी दिलं. मस्त.
हे बोलले.
तर ओले आणि सुकलेले असे भरपूर नारळ आम्हाला या ठिकाणी ह्या एका झाडाने दिलेले आहेत. आणि असे सगळ्या झाडांचे नारळ आमचे अजून काढणं बाकी आहे. सध्या ते काढणार नाही आहे आम्ही, नंतर काढणार आहे. तर 2 मोठ्या गोण्या भरलेल्या आहेत सुक्या नारळाने आणि ओले नारळसुद्धा भरपूर निघालेले आहेत.
तर आम्ही फुल एन्जॉय करतोय इथे. नारळ काढतानाची जी मजा आहे ती सुद्धा खूप वेगळी आहे, मस्त. तर नारळ काढून झालेले आहेत आणि मी लगेच आतमध्ये आलेली आहे आणि मी इथे खोबऱ्याचा नारळ आणलेला आहे आतमध्ये. अर्णवने मला कुऱ्हाडीने 2 तुकडे करून दिलेत. तुम्ही नारळ मस्त फोडा आणि त्यातलं पाणी काढा आणि ते पाणी आपल्याला या रेसिपीसाठी लागणार आहे. तर सुंदर मस्त अशी खोबऱ्याची आपल्याला करायची आहे आईस्क्रीम. तर त्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी नारळाचं जे मागचं आहे काळं ते काढून घेतले आणि आता छान याचे काप करून घेणार आहे. तर फटाफट हे सगळं जे खोबरं आहे ते कापून घेते. आणि मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जर तुमचा पाण्याचा नारळ असेल तर त्याच्या आतमधली जी मलई असते तर ती तुम्ही 2 नारळाची मलई आणि त्याच्यामध्ये 1 वाटी तुम्हाला लागणार आहे नारळाचं पाणी. तर नारळाचं पाणी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण फ्लेवरसाठी एकदम रसाळ मस्त गोड असा फ्लेवर येतो पाण्यामुळे. तर आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी इथे नारळाचं पाणी लागणार आहे. आता हे जे सगळं खोबरं आहे ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक करताना आपल्याला थोडं थोडं पाणी त्यामध्ये वापरायचं आहे आणि मग आपल्याला हे सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर कधी नॅचरलची आईस्क्रीम खाल्ली असेल तर सेम तशी ही आईस्क्रीम होते, पण तुम्हाला जर जसं जाड बारीक पाहिजे तसं तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता. पण थोडंसं जर जाडसर ठेवलं तर मस्त खाताना आपल्याला छान असे ड्रायफ्रूट्स जसं ड्रायफ्रूट्स खाल्ल्यावर कसं छान आपल्याला तोंडामध्ये एक चव येते तशी चव येते. तर मी थोडंसं चरबटच ठेवणार आहे. तुम्हाला एकदम बारीक जर करायचं असेल हे मिश्रण तर तुम्ही बारीक पण करू शकता, पण दाताखाली नारळ लागलेला मस्त लागतो, तर म्हणून मी थोडंसं असं जाडसर हे मिश्रण ठेवते आणि बनवते आईस्क्रीम. तर या ठिकाणी आईस्क्रीमसाठी इथे एक मोठा मोठा बाऊल घेतलेला आहे दूध, अर्धा बाऊल साखर आणि 2 मोठे चमचे घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. तर ह्या सगळ्या जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तर जास्त काही आपल्याला गोष्टी लागत नाही, अगदी शॉर्टकट अशी ही आईस्क्रीम आपल्याला करायची आहे आणि झटपट होते, अगदी 15 मिनिटाचं काम आहे. तर जे कॉर्नफ्लॉवर आहे मोठे 2 चमचे घेतलेले आहेत मी, तर ते कॉर्नफ्लॉवर त्या दुधामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेते विस्करच्या साहाय्याने. माझा बाऊल थोडासा छोटा झालेला आहे, सांडलं दूध तर प्लेटमध्ये सांडेल, तर मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तुम्ही थोडासा मोठा बाऊल घ्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही हे फिरवून घ्या. तर या ठिकाणी मस्त असं हे मिक्स झालेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि दूध. आणि आता हे दूध आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण आपल्याला पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आता गॅस चालू करायचा. आधीच गॅस जर चालू केला तर लगेच गुठळ्या होतात, त्यामुळे गॅस नंतर चालू करायचा आहे आणि विस्करच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे कंटिन्युअस. अगदी 2-3 मिनिटातच हे मस्त घट्ट होतं. जर या स्टेजला तुम्ही जर हलवत आहे आणि हे जास्त घट्ट झालं तर तुम्ही वरतून यामध्ये दूधसुद्धा ओतू शकता. तर मी हलवत हलवत आता हे पहा असं घट्ट झालेलं आहे, पण हलवत असताना घट्ट झाल्यामुळे अगदी 2-3 चमचे मी वरतून दूधसुद्धा टाकलं आहे. दूध तुम्ही ॲड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि हे असं एकदम सॉफ्ट होसपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. जर वाटत असेल की घट्ट किंवा गोळ्या झाल्यात तर थोडंसं दूध ॲड करा आणि हे असं मिक्स करून घ्या. तर अर्धा बाऊल मी यामध्ये साखर टाकलेली आहे, तर मी मोजून घेतलेली आहे. तर अर्धा बाऊल साखर आहे, एक बाऊल दुधाला अर्धा बाऊल साखर असं हे प्रमाण आहे. तर तुम्ही कमी जास्त साखर करू शकता, तुम्हाला जसं गोड हवं तसं तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे पहा, साखर टाकल्यानंतर हे एकदम असं सॉफ्ट झालं असं तुम्हाला दिसतच असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमच्या नारळाची ही रेसिपी, आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आम्ही आमच्या घरचे नारळ काढले आणि त्याच्यापासून ही रेसिपी बनवली, तर कसं वाटलं हे नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये कळू शकता. या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर, दूध आणि साखर हे मिश्रण मी आता थंड करण्यासाठी आता फ्रीजमध्ये ठेवून दिले बाजूला. आणि इकडे माझ्याकडे घरामध्ये व्हिपिंग क्रीम अवेलेबल होती, तर ती मी वापरत आहे इथे क्रीमसाठी. तर तुम्ही यामध्ये फ्रेश क्रीम किंवा क्रीमसुद्धा वापरू शकता, मिल्क क्रीमसुद्धा वापरू शकता. तर मी इथे व्हिपिंग क्रीम वापरते आहे आणि आता इथे बीटरच्या साहाय्याने याला छान बीट करून घेते. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला छान असं बारीक करून घेऊ शकता, सॉफ्ट करून घ्यायचं आहे फक्त आपल्यालाही. तर जो बाऊल होता त्यामध्येच याला छान मी सॉफ्ट करून घेते. तर फ्रीजमध्ये ठेवलेलं कॉर्नफ्लॉवर, दूध आणि साखरचं जे मिश्रण होतं तर ते मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, तर ते आता छान थंड झालं आहे. आता आपल्याला इथे या ठिकाणी हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी 1 मिनटं याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आणि आता आपल्याला जे खोबरं होतं ते खोबरं यामध्ये टाकायचं आहे. आणि जेवढं काही नारळाचं पाणी होतं ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलं आहे. अर्धा ते पाऊण छोटा बाऊल मी या ठिकाणी जे नारळाचं पाणी होतं ते यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि पूर्ण जी बारीक केलेली जी नारळाची पेस्ट आहे ती सुद्धा सगळी यामध्ये टाकलेली आहे. तर मस्त असं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे एअरटाईट डब्यामध्ये किंवा एखादा ग्लास असेल तुमच्याकडे तर ग्लासमध्ये भरायची आणि वरती तुम्ही फॉईल पेपर लावून त्याला मस्त रबरसुद्धा लावू शकता. तर गोल आईस्क्रीम तयार होते. तर माझ्याकडे हा एअरटाईट डब्बा असल्यामुळे मी यामध्येच ही आईस्क्रीम टाकत आहे. आणि जेव्हा आपली आईस्क्रीम पूर्ण रेडी होते तेव्हा एकदम भारी होते, मस्त होते. तर नक्की तुम्ही अशी आईस्क्रीम करून बघा. तर आता मी याला ठेवणार आहे डीप फ्रीजमध्ये, फ्रीझरमध्ये. तर 7 तासानंतर आपल्याला हे ओपन करायचं आहे. सध्या मी हे फ्रीझरमध्ये ठेवते 7 तास. तर तुम्हाला आता मस्त अशी 7 तासाने भेटणार आहे आईस्क्रीम. तर या ठिकाणी मस्त टेस्टी अशी आपली खोबऱ्याची आईस्क्रीम झालेली आहे रेडी. वा, एकदम मस्त भारी अशी आईस्क्रीम आपली तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, मी टाकलेले नाही आहेत. तर आता आईस्क्रीम आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची. तर मी जवळजवळ 5 ते 7 मिनटं आईस्क्रीम अशीच ठेवली होती, कारण साईडनी आपल्याला ती व्यवस्थित ओपन करायची होती त्यामुळे. तर आता आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि साईडनी मी सुरीने तिला तिचे एजेस छान मोकळे करून घेतलेत आणि हे पहा, आईस्क्रीम झालेली आहे रेडी. आता मी जास्ती वेळ ती थोडीशी बाहेर ठेवली होती, त्यामुळे तुम्ही पाहू शकता ती थोडीशी अशी मेल्ट झालेली आहे. तर फ्रेंड्स, आता मी मस्त सुरीच्या साहाय्याने आईस्क्रीमचे स्लाइस करून घेते. सुरीला एवढी धार थोडीशी कमी आहे, माझ्या घेताना लक्षात आलं नाही, पण तुम्ही धारदार सुरी घ्या, अगदी मस्त सहज कट होते आईस्क्रीम, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि मी जवळजवळ 10 मिनिट ही आईस्क्रीम वरती काढून ठेवली होती म्हणून ती थोडीशी वितळली आहे, पण काही हरकत नाही. टेस्टी मस्त सॉफ्ट अशी ही आपल्या ओल्या नारळाची आईस्क्रीम, नॅचरलची आईस्क्रीम, अगदी माझ्या घरच्या नारळांपासून बनलेली ही आईस्क्रीम आहे. तर तुम्हाला माझा हा आजचा हा आईस्क्रीमचा, त्याचबरोबर नारळ काढण्यापासून तर आईस्क्रीम बनवण्यापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, bye bye.